पोंभुर्णा तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. अंबाई टुक्कम एकशे चौवेचाळीस लोकसंख्या, आष्टा सातशे, बामणी चाक दोनशे सत्त्याण्णव, भाटरी सातशे ऐंशी, भीमानी एक हजार दोन, बोर्डा बोरकर सहाशे सत्त्याऐंशी, बोर्डा दीक्षित सातशे चौदा, बोर्डा जुल्लरवार आठशे आठ, चाक आंबे धनोरा सातशे पस्तीस, चाक आष्टा सहाशे त्र्याण्णव, चाक बल्लारपूर एक हजार एकोणीस, चाक बोरगाव रीट दोनशे त्रेसष्ट, चाक चैतन धाबा नंबर एक एक हजार पाचशे बावन्न, चाक चैतन ढाल धाबा नंबर दोन सहाशे दहा, चाक ढोंगर हल्दी नंबर दोन एकशे दोन, चाक डोंगर हल्दी नंबर एक दोनशे एकोणचाळीस, चाक फुटाणा सातशे अठ्ठावन्न, चाक घानोटी सातशे नंबर एक सातशे शहात्तर, चाक घनोटी नंबर दोन तीनशे ब्याऐंशी, चाक हट्टीबोट्टी तीनशे पन्नास, चाक नवेगाव चारशे चौवेचाळीस, चाक ठाणा पाचशे छत्तीस, चाक ठाणे वसाना एक हजार एकशे तेरा, देवाळा बुद्रुक एक हजार दोनशे तेहतीस, देवाळा खुर्द दोन हजार सहाशे एक्क्याऐंशी, देवाई नऊशे तेरा, दिगोरी एक हजार तीनशे चौऱ्याहत्तर, डोंगर हल्दी आठशे डोंगर हल्दी माल आठशे अठ्ठावीस, डोंगर हल्दी टुक्कुम सहाशे अडुसष्ट, फुटाणा मोकसा एक हजार चारशे शहाऐंशी, गंगापूर चाक दोनशे, गंगनोटी टुक्कुम पाचशे शहाऐंशी, घाटकुल एक हजार सहाशे सदतीस, घोसरी एक हजार आठशे पस्तीस, जामखुर्द एक हजार दोनशे अठ्ठावीस, जामटुक्कुम एक हजार बासष्ट, जुनगाव एक हजार तीनशे नऊ, कफरगट्टा नऊशे अडुसष्ट, केमारा सातशे अठ्ठ्याहत्तर, खापरी चाक पाचशे अठ्ठ्याहत्तर, कोसंबी चाक चारशे एकोणसत्तर, नवेगाव मोरे एक हजार तीनशे बहात्तर, पिपरी देशपांडे एक हजार चौऱ्याण्णव, पोंभुर्णा सहा हजार तीनशे आठ, रामपूर दीक्षित चारशे त्र्याण्णव, रामपूर जडीकार सत्त्याण्णव, सातारा भोसले तीनशे वीस, सातारा कोमटी चारशे त्रेचाळीस, सातारा टुक्कुम चारशे चार, सेलूर नागरेड्डी चारशे अठ्ठावीस, सोनापूर पाचशे, ठाणे वसाना माल दोनशे ब्याऐंशी, थेरगाव राईट एक हजार अठरा, टोक एकशे दहा, उमरी पोटदार सातशे पचपन्न, उमरी टुक्कुम सातशे पंधरा, वेलवा माल एक हजार दोनशे साठ. मित्रांनो, पोंभुर्णा तालुक्यातील एकूण अठ्ठावन्न गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि पोंभुर्णा तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.